चला, आज आपण तूप बनवणार आहोत. तर नुसतंच तूप नाही बनवणार आहोत, तर खरपूस तूप बनवणार आहोत. चला तर तूप बनवण्यासाठी आपण लोणी आणायला जाऊयात कॉस्कोमध्ये. कॉस्कोमध्ये हे नवीन बटर आलेलं दिसतंय, कर्कलँडचंच आहे आणि त्याच्यावरही हे ग्रास फेड लिहिलेलं आहे. त्यामुळे आज मी हे बटर घेते तूप बनवण्यासाठी. याआधी मी हे बटर घेतलं होतं, हे पण ग्रास फेड काऊज आहे. एक सॉल्टेड आहे आणि एक अनसॉल्टेड आहे. ते सॉल्टेड मी घेतलं होतं. कुठलंही ग्रास फेड बटर तुम्ही घेतलं तरी चालेल, पण शक्यतो ग्रास फेडच घ्यायचं, कारण इथे काय ना अमेरिकेत गायींना ना सर्रास मका आणि गहू खायला देतात, त्याच्यामुळे हे आपण असं बघून घ्यायचं. ते दुधावरती ना साय येत नाही, ते ऑलरेडी दूध पाश्चराइज्ड असतं. पण जेव्हा मी भारतात होते त्यावेळेला पद्धत कशी आहे तूप बनवायची ते मी तुम्हाला सांगते. आपल्याकडे गाईचं किंवा म्हशीचं दूध येतं, ते गरम करायचं, त्याच्यावरती जी साय साचते रोज ती थोडी थोडी काढून फ्रीझरमध्ये एका भांड्यामध्ये साचवून ठेवायची आणि एक दिवस एवढी एवढी साय साचली ती साय फ्रीझरमधनं काढून ठेवायची, थॉ करायची आणि त्याला रात्री विरजण लावायचं. रात्रभर ते तसं झाकून बाहेर ओट्यावर ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी ते दही चांगलं रवीने घुसळायचं आणि त्याच्यामध्ये थंड पाणी घालायचं, बर्फ घालायचा आणि मग ते लोणी ना असं वरती छान तरंगतं. मग ते लोणी अलगद हाताने असं काढून घ्यायचं आणि मग ते गॅसवर कडवायला ठेवायचं. आता ते घुसळलेलं लोणी आपण काढतो, ते लोणी म्हणजेच अमेरिकेत मला हे बटर. आता हे बटर मात्र थॉ करायला ठेवायचं नाही हा. तूप जेव्हा कडवायचं असतं तेव्हा फ्रीजमधनं काढून डायरेक्ट हे कडवायला ठेवायचं आणि त्याची पुढची प्रक्रिया मी तुम्हाला आता दाखवते. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे ना हे बटरचे क्यूब्स काढायला सोपे जातात. जर का बाहेर काढून ठेवलं ना तर ते लोणी मऊ होईल आणि त्या रॅपरला सगळं चिकटतं आणि मग डबल काम होऊन बसतं ते काढायचं म्हणजे. आता लोणी कडवण्यासाठी आपल्याला ना जाड स्टीलचं असं बुडाचं भांडं घ्यायचं आहे. हा, लोणी कडवणं आणि तूप बनवणं फार काही मोठी कठीण गोष्ट नाहीये, पण ह्या छोट्या छोट्या गोष्टी ना महत्त्वाच्या आहेत. आता गॅस चालू करते. ते भांडं थोडंसं गरम होऊ देत. आता त्याच्यामध्ये हे आपले लोण्याचे क्यूब टाकते. गॅस बारीक करायचा आणि लाकडी चमचा ह्याच्यामध्ये घालून ठेवून द्यायचा. मध्ये मध्ये गॅस मोठा करायचा, पण गॅस मोठा केला की इथे गॅसच्या समोर हलायचं नाही, नाहीतर ते तूप सगळं जाईल करपून. हे बघा बटर वितळतंय. हे बघा 5 मिनिटं झाली आहेत मोठ्या गॅसवर सगळं बटर वितळलंय. मधून मधून हलवत राहायचं. बघा अजून लोणी कडतंय. आता गॅस मीडियमवर ठेवते जरा.
हे बघा, बारीक गॅस करून अजून 5 मिनटं झालेली आहेत, म्हणजे एकूण 10 मिनटं आपण लोणी कडवायला ठेवलंय. आता थोडासा गॅस मोठा करते, मीडियमवर ठेवते. हे बघा, हे मी विकत आणलेलं तूप आहे. हे बघा कसं एकदम पांढरं शुभ्र आहे. हे अजिबात असं बनवायचं नाही आपल्याला, ते चांगलं खरपूस ब्राऊन रंगाचं दिसलं पाहिजे. हे तूप एकदम असं ना कच्चं वाटतं आणि विचित्र वास येतो ह्याचा, छान चव नाही लागत ह्याची. खरपूस तुपाची कशी एकदम मस्त चव लागते. हे बघा, मीडियम गॅसवरती होतं अजून 3 मिनटं. कसा फेस आलाय त्याला. गॅस जरा बारीक करते आणि हलवत राहायचं. तूप तयार होतंय आता. अजून एक गोष्ट, तूप कडवताना मगाशी मी तुम्हाला ते जाड बुडाचं भांडं घ्यायला सांगितलं आणि मोठं भांडं घ्यायचं, अगदी छोटंसं घ्यायचं नाही, एवढंसं. हे बघा, हे खूप उंच भांडं आहे. हे बघा, अजून 3 मिनटं झालंय. हे बघा कसं ब्राऊन व्हायला लागलंय. हलवत राहायचं सतत, नाहीतर खाली करपेल. आता गॅस बंद करते. लोणी घातल्यापासून ते गॅस बंद करेपर्यंत साधारण 15 ते 18 मिनटं झालेली आहेत. तुमचा गॅस किती मोठा आहे, तुम्ही किती वेळ मोठा ठेवला, बारीक ठेवला, मीडियम ठेवला, त्याच्यावर अवलंबून आहे. त्याच्यामुळे सतत गॅसच्या समोर उभं राहून बघत राहायचं. आणि तुम्ही जर का अनसॉल्टेड बटर घेतलं असेल किंवा घरी लोणी काढून हे कडवायला ठेवलं असेल ना, तर अगदी चिमूटभर ह्याच्यामध्ये झाल्यावरती मीठ घालायचं, म्हणजे ते छान कणीदार तूप होतं. हे बघा, तूप थंड होताना मी तुम्हाला दाखवते. तो सगळा फेस गेलाय आणि कसं काळपट दिसतंय ते दाखवते. घाबरायचं कारण नाहीये, करपलेलं नाहीये तूप, इथे खरपूस झालेलं आहे. आता हे तूप गार झालेलं आहे. आपण एका काचेच्या बरणीमध्ये हे गाळून घेऊयात. आता हा जो चोथा राहिला हा परत या भांड्यात घालते आणि याच्यामध्ये एकदम उकळतं गरम पाणी घालते. मी सांगते तुम्हाला ट्रिक आता, कारण याच्यामध्ये तूप आहे तर ते तूप कसं काढायचं सगळं अगदी वेचून याच्यामधलं, ते एक आयडिया तुम्हाला सांगते. ही माझ्या आईची आयडिया आहे. चांगलं हे असं हलवून घेते आणि एखाद्या स्टीलच्या पातेल्यामध्ये हे असं गाळून घेते. परत हे या भांड्यात घालते. परत एकदा ह्याच्यामध्ये उकळतं पाणी घालते. हे भांडं आता झाकून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं.
हे बघा, हे दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत चांगलं थिजलेलं आहे आणि त्याचा रंग बघा कसा झालाय ते. उघडून दाखवते तुम्हाला आणि मस्त वास येतोय. आहा हा, हे बघा मस्त खरपूस झालंय ना. तुम्हाला आधी वाटलं असेल अरे काळं झालं हिचं तूप, गॅसवर ठेवलं होतं तेव्हा करपलं असेल, पण बिलकुल करपलं नव्हतं. हे असं छान खरपूस झालंय. ह्याच्यापेक्षाही जरा अजून 5 मिनिटं जरी गॅसवर राहिलं असतं ना, मोठ्या गॅसवर किंवा मीडियम गॅसवर, तर ते नक्की करपलं असतं. त्याच्यामुळेच मी तुम्हाला सांगितलं की तूप करताना गॅसच्या समोरून हलायचं नाही. आता तूप गाळून झाल्यावरती गरम पाणी घालून आपण ते ठेवलं होतं ना फ्रीजमध्ये घालून, ते दाखवते तुम्हाला. हे बघा कसा तुपाचा थर साचलाय वरती. खूप थंडगार झाल्यामुळे ते तूप थिजून वरती आले. तर असं ते चमच्यानी काढून घ्यायचं सगळं. हे मात्र फ्रीजमध्ये ठेवायचं, कारण ह्याच्यामध्ये पाण्याचा अंश आहे. बाहेर ठेवलं आणि खूप दिवस एक आठवड्यापेक्षा जास्त ठेवलं तर हे खराब होईल. पण हे मात्र तूप आहे जे आपण खरपूस बनवले ते मात्र ओट्यावरतीच बाहेर ठेवलं तरी चालतं, अजिबात खराब होणार नाही. 6 महिने काय 8-9 महिने पण टिकेल चांगलं.
चला, हे झालं आता आपलं खरपूस तूप तयार. हे तुम्ही खरपूस तूप ना एकदा करून बघाच. एक वेळ माझा व्हिडिओ शेअर नाही केला, तुम्ही सबस्क्राईब नाही केलं तरी चालेल, पण खरपूस तूप करून बघाच एकदा तुम्ही. आणि आता नेहमीप्रमाणे मी लागते माझ्या पुढच्या रेसिपीच्या तयारीला. तोपर्यंत तुम्ही मात्र हे खरपूस तूप करून बघा आणि मस्त खा आणि स्वस्थ राहा.